तर नमस्कार मित्रांनो, magel tyala सौर कृषी पंप योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांना सोलर हे भेटलेले आहेत. कोणाला मेसेज आले त्याचं पेमेंट करा म्हणून, तर कोणाला आणखीन मेसेज यायचे बाकी आहेत, तर कोणी नवीनरित्या फॉर्म भरत आहे. तर आज आपण बघणार आहेत एकाच शेतकऱ्याला एकाच शेतामध्ये दोन सोलर हे भेटलेले आहेत, तर ते कसे भेटले, त्यांनी काय केलं, ही पूर्णपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे GK एनर्जीचं सोलर आहे, याचं पूर्णपणे इन्स्टॉलेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर हे आहे 3 HPचं सोलर आणि 3 HPचं सोलर असल्यामुळे याला एकच खांबावरती उभा केलेलं असतं आणि त्याला सगळीकडून ॲडजस्ट करून त्याला उभा केलेला असतं. शॉकअप वगैरे लावलेले असतात आणि अँगल वगैरे व्यवस्थितरित्या लावून ते इन्स्टॉल हे केलेलं असतं. तर तुम्ही हा त्रिशूल बघू शकता, याला वीजरोधक म्हणतात आणि ते वीजरोधक हे इथं जमिनीवरती लावलं जातं, जेणेकरून तुमच्या आसपासच्या 1 किलोमीटर किंवा 5 किलोमीटरच्या आत जर वीज पडली तर हे वीजरोधक त्याला खेचून घेतं आणि जमिनीमध्ये सोडून देतं. त्यामुळे तुमच्या घराला देखील आणि शेतीला देखील वीज पडण्याचा धोका निर्माण होणार नाही आणि सोलरवर देखील वीज पडण्याचा धोका निर्माण होणार नाही. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे इथे इन्स्टॉल केलेलं आहे आणि याला जवळपास 9 प्लेट असतात. 9 प्लेटवरती ॲडजस्ट होतं आणि ते अशा प्रकारे पाणी देखील मारतं. तुम्ही बघू शकता दोन्ही सोलरचं पाणी हे विहिरीमध्ये सोडलेलं आहे आणि ते आता दुपारी जवळपास 1-2 वाजलेले तेव्हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि अशा रीतीने ते पाणी देखील मारतं. तर अशा प्रकारे हे 3 HPचं सोलर आहे आणि पुढे तुम्ही बघता ते 5 HPचं सोलर आहे, त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर हे बघू शकता, हे पूर्णपणे 3 HPचं इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि हे सोलर शेतामध्ये विहिरीपाशी लावलेलं आहे. तर हे GK एनर्जीचं सोलर असून हे एका खांबावरती इन्स्टॉल केलेलं आहे, त्याला सगळीकडून शॉकअप वगैरे लावलेले आहेत आणि ते व्यवस्थितरित्या इन्स्टॉल केलेलं आहे. जर वारा वादळ देखील आलं तरी देखील हे हलणार नाही याची देखील दक्षता घेतलेली किंवा काळजी घेतलेली. तुम्ही इकडच्या साईडला बघू शकता, ते आहे वीज रोधक आणि हे आहेत 9 प्लेट, खालून 5 लावलेले असतात आणि वरल्याकडून ते 4 असतात, म्हणजे 5 आणि 4 9 प्लेटात ते इन्स्टॉल केलेलं असतं आणि 9 प्लेटवर जवळपास ते 8 ते 9 हे स्प्रिंकलर किंवा नोजर उडवतं किंवा ते तेवढं फिरवण्याचा प्रयत्न करत असतं. त्यामुळे 9 प्लेटवर देखील तुमचं 3 एकर किंवा 2-3 एकर असेल तर तुमचं तेवढं ते त्यावरती भिजतं किंवा तेवढं ॲडजस्ट होतं. त्यामुळे तुम्हाला व्यतिरिक्त दुसरं सोलर घ्यायची गरज नाही किंवा तुम्हाला दुसरी मोटर देखील टाकण्याची गरज नाही, याच्यावरती ॲडजस्ट होतं. तर आता बघूयात एका शेतकऱ्याला 2 सोलर कसे भेटले. एक शेतकऱ्याने त्याच्या नावावर फॉर्म भरला होता आणि एक फॉर्म हा त्याच्या मालकींच्या नावावर भरला होता, म्हणजेच त्याच्याकडे दोघांच्या देखील नावावर रान असल्यामुळे त्याला 2 सोलर हे भेटले गेले. तुमच्या देखील दोघांच्या नावावर रान असेल तर तुम्ही देखील तसा फॉर्म भरू शकता आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या देखील घरामध्ये एकापेक्षा जास्त शेतकऱ्याच्या नावावर जर जमीन असेल तर तुम्ही देखील हा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि तत्पूर्वी तुम्ही त्या शेतकऱ्याच्या नावावर सातबाराला विहीर किंवा बोरवेल लावून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला देखील ते सोलर हे लवकरात लवकर येईल आणि तुमच्या घरामध्ये देखील एकापेक्षा जास्त सोलर हे येतील आणि तुमचं शेती हे पूर्णपणे सोलरवर डिपेंड राहील किंवा तुमची शेती पूर्णपणे सोलरवर तुम्ही करू शकता. अशा प्रकारचं हे काही नवीन अपडेट होतं. जर असंच काही नवीन अपडेट आलं तर आपण या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणून तुम्ही चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.